बाप बाबा, मोबाईल काय बघितला? पहिले डबड डबड मला तो तर पण त्याला गाड नाही कुठं नालायक.
हाय गाईज, सो आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी काही गोष्टी सांगते. त्यामध्ये काय झालं नक्की, नेमका विषय काय झाला, तर मी नुकतीच क्लासवरनं आलेले आणि बसले येऊन.
अच्छा.
आणि लाईट ऑन होती. मग नंतरून मम्मी स्वयंपाक करत होती. त्यानंतरून मम्मी इकडे आली स्वयंपाक झाल्यावर जेवायला, ठीक आहे.
ठीक है.
सो मी उठून लाईट ऑन करून फ्रेश व्हायला गेले, तर मम्मी मला म्हणली, लाईट ऑफ कर. तर मी तिला म्हणलं, थांब जरा 5 मिनिट, फ्रेश झाल्यावर मी लाईट बंद करेल. पण इथं तांडव सुरू झाला. तुला कळतं का, तू स्वयंपाक करायला जाते का तिथं, असं आणि तसं, लाईट बंद करायची नाही. मला खूप टोमणे. परत नंतर खूप बोलली, खूप बोलली. नंतर तिने जो रिमोट असतो टीव्हीचा, तोच फोडला असा रागात तिने. त्यानंतरून ते सगळं झालं क्लिअर. मी येऊन बसले इथं, लाईट अजून ऑन, लाईट अजून ऑनच होती. झालं, लाईटीवरनं लाईट बंद तिकडेच. पण नंतरून तो जो भरलेला तांब्या होता ना पाण्याचा, मी इथे सोफ्यावर बसलेले, असा मला खोल हाणला. देवाने माझ्यावर कृपा केली आणि तो तांब्या मला लागला नाही.
<laughs>
पण सगळ्या सोफ्यावर, अख्ख्या फरशीवर पाणी पाणी झालं. आणि नंतर ते सगळं पाणी ह्या दोघांना साफ करायला लागलं. माझ्या दोन भावांना ते साफ करायला लागलं. काय, 2 दिवस झाले मी काही खाल्लं नव्हतं, उपाशी होते. तरी मला एक सुद्धा म्हणलं नाही की खा म्हणून. आईचा हा आपल्यावर जीव असतो, पण आई कोणाला पुढे घालते? तिला बोलायचं नसतं आपल्याशी. मग ती भावाला सांगते अशा वेळेस. मग भाऊ येतो की, दीदी खा ना गं दीदी. मग मला खायचं नाही असं बोललं की निघून जातात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
सो 2 दिवस उपाशी होते, पण आता काय भूक सहन होईना मला. सो आता खावंच लागणार आहे. हा म्हणजे ह्यामधून एक तात्पर्य तर मिळलं की भांडण करायच्या आधी जेवण करून घेणे, त्यानंतर न जेवलं तरी चालतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ठीक आहे. सो आता मम्मी तर माझ्याशी बोलत नाही, तर आता तिलाच मनवायचा प्लॅन मी करत आहे. Okay guys.
तो नेक्स्ट वीडियो में देखो क्या होता है. आता मी मम्मीकडे जाते. बघा आता नेक्स्ट व्हिडिओ काय होईल मला नाही माहित.
A few moments later.
काळ्या, कपडे बिपडे पुसून घे तिथले.
बघू मम्मी.
भाऊ, हो बाजूचे मोबाईल काढ तिथला.
अरे.
उठायचं बोंबलं तर शांत करायचं, ते पण डबडा हातात घेऊन बसायचं.
काल तुला बोलायची मला काय गरज होती का? बिनकामाचं तू बोललीस का नाही? कोणाचा राग कोणावर काढला तू?
मी राग काढला नाही कुणाचं, ते बंद कर पहिले डबडं.
राग राग कोणावर काढला? मग ते काय आहे? डबडं बंद कर.
लाईटी बंद कर पहिल्या.
लाईटी बंद कर, काय लाईटी बंद कर?
मला इथं गरम होतंय.
बाहेर बसत नाही, काय नाही.
मला इथं गरम होतंय.
गरम होतंय.
काम करायला नको, काय नाही, उठायचं की सुटायचं, उठायचं काय तर खायला काय नुसतं. हा, आता उन्हातलं टाकीन गरम. हा, तांब्या फेकून माझं लागलं नाही तर उन्हातलं टाकीन. घालून देऊ का? एवढा कमी मार्क पाडले, लाज वाटली पाहिजे. चायनीज पाणी घेऊन जीव दे, चायनीज पाणी घेऊन जीव दे, चायनीज पाणी घेऊन जीव दे.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
लाजा वाटत नाही, थोबाड घेऊन माझ्यासमोर येत्यात.
आजारी काय?
तुम्हाला आजपर्यंत नाटक सांगू.
आजारी होते, परत कॉलेजला रेग्युलर जायचे का? आता जायला लागलेलं कॉलेजला. आणि काय समजत तरी होतं का ते कॉलेजमध्ये?
लाजा वाटल्या पाहिजे ना ग तुम्हाला. 50 आणि 60% पाडतात वय.
मग आता मी आधीच सांगितलं, 50, 55 नाही, 55 ते 60 मध्ये आहे, मी सांगितलेलं.
खायचं जवळ जाऊन जरा
आधी.
गजब बेइज्जती है.
सो गाईज, तुम्ही पाहिलं असेल मग मी काय काय बोलेन, काय काय नाही. So done, bye guys, bye. आणि आमची पोरं काही शांत बसत नाही आणि मला असं कोणताही असं जागीरदार बापाची लेक नाही आहे मी की मला एक सेपरेट रूम असावी, म्हणजे त्यामध्ये कोणीच नसलं की मी ब्लॉग काढावा, पण असं नाही आहे माझं. माझे भाऊ इतके नालायक आहेत ना, मला तर काहीच करून देणार So bye guys.
हा, दुखरी का? दुखऱ्याची लाईट.